नमस्कार मैत्रिणींनो, माझं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण मोड आलेल्या हुलग्यांची भाजी पाहणार आहोत. तुम्ही अगदी दररोजच्या जेवणात टिफिनसाठी किंवा मेस चालवत असाल तर मेससाठी तुम्ही ही भाजी बनवू शकता. अप्रतिम चवीची भाजी होती. अगदी साध्या पद्धतीने बनवणार आहोत, फार काही तामझाम नाही. घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये ही भाजी होते. आपल्याला फार काही साहित्य लागणार नाही आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चॅनल आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्ही इथे बघू शकता मोड आलेले हुलगे घेतलेले. त्यासाठी मी इथे कढीपत्ता, एक बारीक चिरलेला टोमॅटो देखील घेतलेला आहे. तर हुलगे आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ असे धुवून घ्यायचे एक दोन पाण्याने. छान मोड आलेले आहेत हुलग्यांना, तुम्ही इथे बघू शकता. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपण ह्या कुकरला 1 ते 2 शिट्ट्यांवर छान आपण बॉईल करून घेणार आहोत. आता इथे तेल घेतलेलं आहे मी कढईमध्ये. तेल घेतल्यानंतर आता यामध्ये आपण मोहरी टाकायची. सर्वप्रथम मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण जिरं टाकणार आहोत. जिरं छान फुलून द्यायचे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट केलेली आहे, ते आलं लसूणची पेस्ट आपण यामध्ये टाकणार आहोत. ते देखील छान अशी ब्राऊन रंगावर परतून द्यायची. आता मोहरी जिरं आपलं इथं परतून झालेलं आहे, त्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकलेली, ती देखील आपल्याला छान ब्राऊन रंगावर परतून द्यायची. त्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्ता क्रमाक्रमाने कढीपत्ता आणि टोमॅटो टाकणार आहोत. ते देखील आपल्याला छान असं परतून घ्यायचे. ते परतून घेतल्यानंतर आपल्याला आवश्यक असलेले मसाले आपण यामध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये मीठ, हळद आणि मिरची पावडर टाकणार आहोत. ते आपल्याला छान असं परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता सगळं साहित्य आपलं छान असं परतून झालेलं आहे. यामध्ये आता मी मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यानंतर यामध्ये हळद पावडर आणि मिरची पावडर टाकणार आहोत. तुम्हाला गरजेचे मसाले तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. परतून झाल्यानंतर आपण यामध्ये बॉईल केलेले हुलगे टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं आपलं साहित्य छान असं मस्त परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे हुलगे देखील छान शिजलेले आहेत, आता ते देखील आपण यामध्ये टाकणार आहोत. हुलगे देखील आपल्याला छान परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी टाकायचे. नंतर उकळी आली की त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा असा बारीक केलेला मस्त कूट टाकायचा आहे. त्यामुळे कालवण छान असं मिळून येतं. आणि त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कालवणाला छान उकळी आली की तुमची भाजी छान तयार होते. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप छान होते हुलग्याची एकदम साध्या पद्धतीने भाजी. माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्ही बघू शकता हे शिजताना मी जे पाणी ॲड केलं होतं ते आता आपण इथे टाकलेलं आहे. ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर मग आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा कूट टाकणार आहोत. आता इथे मी एक्स्ट्राचं पाणी ॲड केलेलं आहे. आता ह्या पाण्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा कूट टाकलेला आहे. ही परत एकदा उकळी आली की मग आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. भाजी आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.